वादळी वाऱ्यासह मुंबईमध्ये बरसलेल्या अवकाळी पावसामुळे मुंबईच्या घाटकोपरमध्ये मोठी दुर्घटना घडली. एक महाकाय होर्डिंग कोसळलं आणि चौदा मुंबईकरांचा जीव गेला. मात्र या सगळ्याला कारणीभूत असलेला आरोपी bhavesh bhinde हा पोलिसांच्या हातीच लागेना. त्याच्या मागावरती पोलिसांची अनेक पथकं सुद्धा पाठवण्यात आलेली आहेत. मात्र इतक्या सहजपणे भिंडे पसार झाला तरी कसा, की त्याला कोणीतरी पळवलंय, अशा पद्धतीचे प्रश्न सुद्धा आता उपस्थित होत आहेत.
घाटकोपरमध्ये अनधिकृत होर्डिंग कोसळून चौदा लोकांचा नाहक बळी गेला. या चौदा जणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला गुजू ॲड्स आणि इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेडचा संचालक bhavesh bhinde फरार आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून भावेश भिंडेचा शोध अजूनही सुरू आहे. हाच bhavesh bhinde महाराष्ट्राबाहेर लपल्याचा संशय मुंबई पोलिसांना आहे. आरोपी bhavesh bhinde फरार. bhavesh bhinde गुजराती असून दोन हजार नऊच्या शपथपत्रात मुलुंडमधील वास्तव्याचा पत्ता, मुलुंड पश्चिममधील कल्पवृक्ष सोसायटीमध्ये ऑफिस असल्याचंही शपथपत्रात नमूद. भावेश भिंडेचं मुलुंडमधील घर, ऑफिस काही वर्षांपासून बंद, पोलिसांची माहिती. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेपासून bhavesh bhinde आणि कुटुंब मुंबईतून फरार. भावेश भिंडेचे दोनही फोन बंद. भावेशच्या कुटुंबियांचे फोन सुद्धा बंद आहेत. bhavesh bhinde महाराष्ट्राबाहेर लपल्याचा संशय आहे. गुजरातमध्ये लपल्याचा पोलिसांना संशय आहे. आरोपी भावेश भिंडेवर याआधी बलात्कारासह सव्वीस गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. राजकीय वरदहस्तामुळेच bhavesh bhinde फरार असल्याचा आरोप केला जातोय. याच आरोपी भावेश भिंडेवरून महाराष्ट्रातील राजकारण मात्र चांगलंच तापलेलं आहे. राज्यामध्ये ठाकरे सरकार असताना ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये भावेश भिंडेला घाटकोपरमधील पेट्रोल पंपाजवळ होर्डिंगसाठी जागा मिळाल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या वारंवार करतायत. तर या एका होर्डिंग मागे bhavesh bhinde वर्षाला पन्नास कोटी कमवत असून ठाकरे आणि राऊतांना यातील किती हिस्सा जात होता असा सवाल सुद्धा किरीट सोमय्यांनी उपस्थित केलाय.
ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये उद्धव ठाकरे सरकारने बेकायदेशीररित्या येथे एक पेट्रोल पंप लॉर्ड्स मार्क या बोगस कंपनीला दिला आणि इथे होर्डिंग लावण्यासाठी bhavesh bhinde इगो मीडियाला कॉन्ट्रॅक्ट दिला. पेट्रोल पंपाची वार्षिक कमाई पंचवीस कोटी, ऍडव्हर्टाइजमेंट होर्डिंगची वार्षिक कमाई पंचवीस कोटी रुपये. आमदार सुनील राऊत त्या भावेश भिंडेला उद्धव ठाकरेकडे घेऊन गेले होते. संजय राऊत साहेब या पन्नास कोटी वार्षिक उत्पन्नातून मातोश्रीला किती पैसे जातात आणि संजय राऊत साहेब सुनील राऊतकडे किती पैसे जातात याचा हिशोब देणार.
तर किरीट सोमय्या यांच्या आरोपांवरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय. चंदा दो धंदा लो ही भाजपचीच नीती, त्यामुळे शिंदे आणि भाजप सरकारच्या हातात असणाऱ्या मुंबई महापालिकेनं भावेश भिंडेच्या होर्डिंगवर कारवाई केली नाही असा आरोप विजय वडेट्टीवारांनी केलाय. तर मागील अडीच वर्षामध्ये मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता नाहीये, शिंदे भाजप सरकारचा प्रशासक आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. मुंबई पालिकेवरील हाच प्रशासक आणि मुंबईचे पालकमंत्री अनधिकृत होर्डिंगबाबत काय करत होते असा सवाल सुद्धा संजय राऊतांनी भाजपला उपस्थित केलाय.
या घटनेला जबाबदार सर्वप्रथम जर पाहिलं तर ती मुंबई कॉर्पोरेशन दिसते आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा अनेक अनधिकृत होर्डिंग उभे झाले आहेत आणि चंदा घेऊन धंदा देण्याचं जे काम आहे या देशात सुरू आहे, तोच प्रकार मुंबईत झाल्याचा दिसतो आहे. हे जे झालंय त्याची उच्चस्तरीय चौकशीची आम्ही मागणी केलेली आहे आणि यामध्ये दोषी असणाऱ्यावर कडक कारवाई करावं अशी आमची मागणी आहे.
विशेषतः मुलुंडचा नागडा पोपटलाल, बरं का, आणि त्याचे सगळे लोक वादळानं होर्डिंग पडले, ते बेकायदेशीर होते, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. अठरा लोकांचा मृत्यू झालाय. मुंबई महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाची सत्ता या क्षणी. मुंबई महानगरपालिका में अब शिवसेना नहीं है, सत्ता बीजेपी की है, एडमिनिस्ट्रेटर बीजेपी का है. तीन साल से जो हुआ है उसके लिए जिम्मेदार बीजेपी है, किसी पार्टी का नाम नहीं लेना चाहिए. यहाँ का पालक मंत्री बीजेपी का है. आपकी सरकार क्या कर रही है, आपका प्रशासन क्या कर रहा है?
आरोप प्रत्यारोपांचं राजकारण होत असलं तरी रेल्वे पोलिसांनी भावेश भिंडेला होर्डिंग उभारण्याची परवानगी दिल्याची बाब समोर आली आहे. मात्र चाळीस बाय चाळीसच्या होर्डिंगची परवानगी असताना सुद्धा भावेश भिंडेनं Guinness Book of World Record करण्यासाठी भलं मोठं एकशे वीस बाय एकशे वीसचं होर्डिंग उभारलं. मात्र या होर्डिंगचा पाया अवघ्या चार फूट खड्ड्यात उभा केल्यानं मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होताच होर्डिंग कोसळलं आणि चौदा जणांना आपले प्राण गमवावे लागले. आता चौदा जणांचा बळी घेणारा हाच bhavesh bhinde फरार आहे. अगदी राजकीय वरदहस्तांमुळेच bhavesh bhinde गायब असल्याचंही बोललं जात आहे. पण मुंबई पोलीस त्याला पाताळातून सुद्धा शोधून काढतील आणि मुसक्या आवळतील हे मात्र नक्की. पंकज दळवी, धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.